नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ७वी विषय मराठी अभंग 21वा संतवाणी. आज आपल्याला संतवाणी यामध्ये जे दिलेले अभंग आहेत ते ऐकायचे आहेत, वाचायचे आहेत आणि म्हणायचे आहे. संतवाणी यामध्ये संत नरहरी सोनार आणि संत कान्होपात्रा यांचे अभंग दिले आहे. त्या अभंगाचा अर्थसुद्धा आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर पहिले आपण संत नरहरी सोनार यांच्या अभंगाचे व्यवस्थित वाचन करूया. तुम्ही काळजीपूर्वक ऐका, त्यानंतर तुम्ही सुद्धा वाचा आणि म्हणा. तर वाचनाला सुरुवात करूया. पंढरी नगरी दैवत श्रीहरी, जाती वारकरी व्रत नेमे, आषाढी कार्तिकी महापर्वे थोर, भजनाचा गजर करीती तेथे, साधू संत थोर पताकांचा भार, मुखी तो उच्चार नामामृत, आनंदाचा काला गोपाळ काला केला, हृदय बिंबला नरहरी. अशा प्रकारे हा संत नरहरी सोनार यांचा अतिशय सुंदर अभंग आहे. तर आपण या अभंगाचा अर्थ पाहूया. तर संत नरहरी सोनार हे महाराष्ट्रातील थोर संत कवी होते. प्रस्तुत अभंगात आषाढी कार्तिकी वारी करून पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला नित्यनेमाने जाणाऱ्या वारकऱ्याचे वर्णन केले आहे. संत नरहरी सोनार म्हणतात, पंढरीच्या तीर्थक्षेत्री श्री विठ्ठल माझे आराध्य दैवत आहे. सर्व वारकरी नित्यनेमाने व व्रतस्थपणे श्री विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढी व कार्तिकी एकादशीला महान उत्सवाचे पर्व सुरू असते. वारकरी तेथे भजनाचा घोष करीत असतात. आषाढी कार्तिकीला महान साधुसंत भक्तगण दिंड्या पताकांची दाटी करतात नि मुखाने श्री विठ्ठलाचे अमृतमय नाव उच्चारतात. या दिवशी जणू आनंदाचा गोपाळकाला होतो. सर्व भक्तगण तल्लीन होतात. संत नरहरी सोनार म्हणतात, हा पवित्र सोहळा माझ्या मनात कायम ठसला आहे. अशा प्रकारे या अभंगाचा अर्थ आपण बघितला आहे. यानंतर संत कान्होपात्रा यांच्या अभंगांचे व्यवस्थित वाचन करूया. तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका. तर माझे माहेर पंढरी, सुखे नांदू भीमा तेरी, येथे आहे मायबाप, हरे ताप दरुषणे, निवारिली तळमळ चिंता, गेली व्यथा अंतरीची, कैशी विटेवरी शोभली, पाहुणी कान्होपात्रा धाली.
तर संत कान्होपात्रा या महाराष्ट्रातील थोर संत कवयित्री. प्रस्तुत अभंगात कान्होपात्रा म्हणतात की माझे माहेर पंढरपूर आहे. तिथे भीमा नदीच्या तीरावर सुख आनंद आहे. पांडुरंग हे माझे आईवडील आहेत. विटेवर उभ्या असलेल्या पांडुरंगाच्या दर्शनाने माझ्या मनातील चिंता, व्यथा, तळमळ दूर होते. पंढरपूर हे माझे माहेर आहे. चंद्रभागेच्या काठी मी सुखाने नांदते आहे, असे संत कान्होपात्रा म्हणतात. तर पंढरीला माझे आईवडील आहेत, त्यांच्या दर्शनाने माझी सगळी विवंचना म्हणजे जे माझ्या मनात आहे ते सगळं संपून जाते. जे दुःख आहे, जे संकट आहे ते सगळं संपून गेल्यासारखं वाटते. श्री विठ्ठलाने माझी चिंता, वेदना, अस्वस्थता घालवून दिली आहे. माझ्या मनातले दुःख निवारले आहे. आणि तिथे गेल्यानंतर, आपणही तिथे गेल्यानंतर आपल्याला वाटते जगातील सर्व सुखी आपण आहोत. तर माझी विठू माऊली कशी विटेवर शोभून दिसते आहे, तिचे हे रूप पाहून संत कान्होपात्रा आनंदिली आहे, समाधान पावली आहे. अशा प्रकारे संत कान्होपात्रा यांच्या अभंगाचा अर्थ आपण या ठिकाणी पाहिला आहे. आता या दोन्ही अभंगामध्ये आलेल्या कठीण शब्दाचा अर्थ आपण जाणून घेणार आहोत. तर दैवत, दैवत म्हणजे काय? तर देवता, परमेश्वर. व्रतनेमी, व्रतनेमी म्हणजे नित्यनियमाने व्रतस्थ वृत्तीने. महापर्वे म्हणजे महाउत्सव. गजर म्हणजे घोष, एकमुखाने एकाच वेळी खूप साऱ्या भक्तांनी केलेला घोष त्याला गजर असं म्हणतात किंवा घोष असं म्हणतात. पताका, पताकाचा इथे अर्थ होतो झेंडे. पताका आपण 26 जानेवारी 15 ऑगस्टला जे छोटे छोटे कागदाचे तुकडे लावतो त्याला सुद्धा पताका म्हणतात. आणि जेव्हा हा भक्तीचा विषय येतो, अभंगाचा विषय येतो, तेव्हा पताका म्हणजेच झेंडे. भार, भार म्हणजे दाटी. मुखी, मुखी म्हणजे तोंडाने. नामामृत म्हणजे श्री विठ्ठलाचे नाव हेच अमृत. काला म्हणजे एकत्र करणे, मिश्रण. खूप सारा प्रसाद जमा होतो आणि तो प्रसाद एकत्र जमा करून सगळ्यांना वाटणे त्याला काला असे म्हणतात. बिंबला, बिंबला म्हणजे ठसला. त्यानंतर आहे सुखे, सुखे म्हणजे सुखाने. दुसऱ्या अभंगातील शब्दाचे अर्थ आहेत. नांदू म्हणजे संसार करू. भीमातिरी म्हणजे भीमा नदीच्या काठावर. माय म्हणजे आई. हरे म्हणजे निघून जातो. ताप म्हणजे दुःख, विवंचना. दरुषणे म्हणजे दर्शनाने. निवारिली म्हणजे नाहीशी केली, संपवून टाकली. व्यथा म्हणजे दुःख. अंतरीची म्हणजे मनातली. कैशी म्हणजे कशी. धाली म्हणजे समाधान पावली, आनंदली. तर काही टिपा दिल्या आहेत, त्या टिपांचे सुद्धा आपण अर्थ पाहूया. पंढरी किंवा पंढरपूर हे सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी नजीक असलेली श्री विठ्ठलांचे पुण्य तीर्थक्षेत्र. श्रीहरी, श्रीहरी म्हणजे श्रीकृष्ण, ते श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल हे श्रीकृष्णाचंच रूप आहे किंवा त्याचाच अवतार आहे. वारकरी म्हणजे श्री विठ्ठलांचे भक्तगण. आषाढी कार्तिकी म्हणजे आषाढ व कार्तिक या महिन्यांच्या एकादशीला पंढरपूरची वारी करतात. भजन. भजन म्हणजे अभंग ओव्यांचे गायन, आरती. गोपाळकाला म्हणजे श्रीकृष्णरूपी विठ्ठलाला भेटण्यासाठी आलेला वारकऱ्यांचा मेळा. भीमा म्हणजे पंढरपूर तीर्थक्षेत्री वाहणारी चंद्रभागा नदी. विटेवरी म्हणजे श्री विठ्ठलाची मूर्ती विटेवर उभी आहे, त्याला विटेवरी असं म्हणतात. अशा प्रकारे आपण अभंगात दिलेल्या सर्व कठीण शब्दांचा ज्या काही टिपा दिल्या आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी व्यवस्थित अर्थ बघितला आहे, अभंगाचे वाचन केले आहे. अशा प्रकारे संत नरहरी सोनार आणि संत कान्होपात्रा यांचे खूप सारे अतिशय सुंदर अभंग आहेत. त्या अभंगाचे सुद्धा तुम्ही वाचन करा, समजून घ्या. अशा प्रकारे आपण वर्ग ७वी विषय मराठी अभंग 21वा संतवाणी, संतवाणीमध्ये जे काही अभंग दिले आहे त्या अभंगाचा अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.